खरं सांगायचं म्हणजे खरोखर लोक या निवडणुकीची आतुरतेने वाट पाहत होती, कारण आठ वर्षानंतर परत ही सर्वसामान्य लोकांची निवडणूक होत आहे आणि तीन वर्ष म्हणजे पाच पा आठ वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्याच्यानंतर पाच वर्ष प्रशासन चालवता आलं आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून. त्यावेळी मी सभापती म्हणून सुद्धा काम केलं, चांगलं काम करता आलं मला. मध्यंतरीच्या काळात कोरोनासारखा एक दुर्धर आजारसुद्धा आला, तेव्हासुद्धा आम्ही प्रशासन म्हणून चांगलं काम केलं. तेव्हा या भागाचे आपले जे आमदार होते ते नितेशजी राणे होते, नितेशजी राणे असतील किंवा नारायणरावजी राणे असतील माजी मुख्यमंत्री, तेव्हा ते कॅबिनेट मंत्री होते केंद्रात, तेव्हा त्यांनी चांगल्या पद्धतीचं लक्ष या सिंधुदुर्गवासियांवर दिलं किंवा आमच्या देवगडवर दिलं. कारण मी तेव्हा सभापती असताना मला स्वतः राणे साहेबांचा फोन आलेला की तू सभापती आहे, देवगडच्या जनतेची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून तुमची आमची सगळ्यांची आहे, जर कोणाला या अडचणीत असेल कोण तर तू थेट आमच्याशी संपर्क साध आणि कोणाचा तालुक्यात कोणीही कसल्याही गोष्टीशिवाय वंचित राहता कामा नये. एवढा आदरयुक्त पद्धतीने हे राणे कुटुंब किंवा भारतीय जनता पार्टी पक्ष हा सर्वसामान्य माणसाची काळजी घेत असताना आजची जी निवडणूक आहे ना, की जसं आपण खासदार नारायणरावजी राणे साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं, त्याचप्रमाणे नितेशजी राणे साहेबांना सुद्धा निवडून दिल्यानंतर त्याच या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून झालेले आहेत. आता खरी लोकांमध्ये एक उत्सुकता होती की आमच्यातला लोकप्रतिनिधी, सर्वसामान्य नागरिकातला एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला जेव्हा निवडून द्यायचा आहे त्याला सुद्धा भरघोस मताने निवडून देण्याची नागरिकांची इच्छा होती आणि ती आता पूर्णत्वास जाताना दिसत आहे. मला वाटतं पडेल मंडलमध्ये तीन जिल्हा परिषद या आमच्या बिनविरोध झालेल्या त्या सन्माननीय पालकमंत्र्यांचा या भागात केलेला विकास कामांवरचा विश्वास आहे असं मी म्हणेन. कारण एक उदाहरण तुम्हाला सांगतो की आता जर तुम्ही या रोडने गेलात तर साडेतीनशे कोटीचा रोड नुसता विजयदुर्ग ते कासाडे तिट्ट्या यापर्यंत बनतोय. त्याच्यानंतर मी आवर्जून सांगेन की या भागात शंभर कोटीची नळपाणी योजना ही सतरा गावांसाठी सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांनी आणलेली आहे. त्याचप्रमाणे ते कॅबिनेट मंत्री झाले आणि मत्स्य उद्योग मंत्री जेव्हा झाले आणि बंदर खातं साहेबांकडे आलं तेव्हा विजयदुर्गपासून तर धालवलीपर्यंत शंभर कोटीची वर्क ऑर्डर झालेली कामं आज प्रत्यक्षरित्या तुम्हाला चालू दिसत आहेत. मला वाटतं ह्या पडेल मंडलातली आमची आणि देवगड तालुक्यातली जनता सुज्ञ आहे, ते वाट बघतायत की सात तारीख कधी येते आणि नितेश राणे साहेबांनी किंवा भारतीय जनता पार्टीने दिलेल्या उमेदवाराला आम्ही जिंकून आम्ही परत एकदा राणे साहेबांवर किती विश्वास आहे हे दाखवण्याची खरं म्हणजे आता वेळ आहे. मी आवर्जून सांगेन की आमचे एक जिल्हा परिषद जी आता निवडणूक होणार आहे, कुरळ जिल्हा परिषद, आमचे संजय बोंबडी तिकडे उभे आहेत. खरंच मोठा म्हणजे तालुक्यातल्या सगळ्या मोठ्या मताधिक्याने संजय बोंबडी निवडून येतील किंवा खाली असणारे पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार आमचे चांगल्या मताधिक्याने येतील. आणि त्याचप्रमाणे पोंभुर्ले पंचायत समिती आणि मनसे पंचायत समिती असे दोन पंचायत समितीच्या फक्त निवडणुका तिकडे आहेत, ते सुद्धा भरघोस मताचं लीड घेऊन निवडून येतील. आणि म्हणजे जो हा उत्सव आहे मतदारांसाठी आमच्यासाठी हा उत्सव आहे. तो उत्सव खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी नऊ तारिखला आम्ही गुलाल उधळून साजरा करू.